ज्युनियर ठाकरेंचा सुद्धा आज प्रचार आहे मुंबईमध्ये आणि त्याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे सुद्धा प्रचारासाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत. अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा आज मुंबईमध्ये प्रचार सुरू आहे आणि प्रचाराच्या तोफा अगदी काही तासांमध्ये थंडावत आहेत. त्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेते आपण पाहतोय अगदी सकाळपासूनच मतदारांना शेवटची साद घालण्यासाठी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा या सगळ्या नेत्यांचा आणि उमेदवारांचा प्रयत्न. ज्युनियर ठाकरे बंधूंचा मुंबईमध्ये एकत्र प्रचार आपण पाहतोय. आदित्य ठाकरे
रवी सर पहिली बाईट द्यायला सांगा ना, बाईट बाईट एक कॉमन बाईट कॉमन.
उमेदवारांना मतदारांना भेटण्याचा प्रयत्न करतायत आणि तीच दृश्य आपण लाईव्ह पाहतोय. प्रचाराच्या तोफा आज 5:30 वाजता थंडावतात. प्रचार 5:30 वाजता संपेल आणि त्याच्या अगोदर सगळ्या नेत्यांना आपण सक्रिय झाल्याचं पाहतोय. अगदी तिकडे नागपूरमध्ये मुख्यमंत्री, पुण्यामध्ये राज ठाकरे आणि आता इथे मुंबईमध्ये सुद्धा ज्युनियर ठाकरे बंधू या प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत. एकत्र प्रचार अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा पाहायला मिळतोय. कुठे बाईक रॅली होत आहेत, कुठे रोड शो होत आहेत, कुठे सगळे नेते जे आहेत ते प्रत्येक उमेदवाराला भेटतायत, गाठीभेटी सुरू आहेत. प्रत्येक मतदाराला आवाहन सुरू आहे की मतदान करा. काही वेळापूर्वी आपण पाहिलं की मुख्यमंत्री फडणवीसांनी सुद्धा सगळ्यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. ही थेट ताजी दृश्य आपण पाहतोय मुंबईमधून. ज्युनियर ठाकरे बंधूंचा सुद्धा आज हा ज्युनियर ठाकरेंचा हा जो एकत्र प्रचार आपण पाहतोय. दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुण्यामध्ये आहेत आणि पुण्यामध्ये सुद्धा उमेदवारांच्या गाठीभेटी ते घेत आहेत आणि काही वेळातच राज ठाकरेंची पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे. त्याच्या अगोदर ही दृश्य आपण पाहतोय पुण्यामधून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची. पुण्यामध्ये सुद्धा राज ठाकरेंचा रोड शो पार पडला आणि इकडे मुंबईमध्ये दोन्ही ज्युनियर ठाकरे हे शाखांना भेटी देत आहेत, सगळ्या उमेदवारांना भेटतायत आणि प्रचाराला त्यांच्याही सुरुवात झालेली आहे.
बोल भवानी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
गेले कित्येक दिवस आपण पाहतोय सर्वपक्षीय इतके सक्रिय झालेले आहेत. प्रचार शो, सभा होत आहेत, संयुक्त सभा होत आहेत, रोड शो होत आहेत, रॅलीज होत आहेत आणि त्यामध्ये टीका टिप्पण्या पाहिल्या, त्यानंतर प्रत्येकाची आवाहनं सुद्धा पाहिलेली आहेत. आता आज सुद्धा अगदी काही तास शिल्लक आहेत हा प्रचार संपायला आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळे नेते सुद्धा मैदानामध्ये उतरून हा प्रचाराचा शुभारंभ करताना आपण पाहतोय. सध्याची ही दृश्य आहेत आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे या दोन्ही ज्युनियर ठाकरे बंधूंचा मुंबईमधला एकत्र प्रवास. आणि आपण जर पाहिलं तर दोन्ही ठाकरे बंधू जेव्हा एकत्र आले त्यानंतर ही निवडणूक दोन्ही ठाकरे बंधूंसाठी फक्त विकासाची नाहीये तर ती प्रतिष्ठेची, अस्मितेची, तसंच भावनिकदृष्ट्या सुद्धा या निवडणुकीकडे या दोन्ही बंधूंच्या स्वरूपात पाहिलं जात आहे. त्यामुळे ही निवडणूक ठाकरे बंधूंसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबईमधल्या भायखळ्यामध्ये आदित्य ठाकरेंची ही रॅली, या रॅलीमध्ये अनेक समर्थक कार्यकर्ते एकवटलेले आहेत. आदित्य ठाकरेंसोबत प्रचार रॅलीमध्ये चालतायत. आता पुढचे काही तास ही प्रचार रॅली चालेल. 5:30 वाजता हा प्रचार संपतोय आणि त्या अगोदर ज्युनियर ठाकरे बंधूंचा हा रोड शो आपण पाहतोय.
नेतृत्व आपल्या भेटीस येत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका 2024.
पोलिसांचा तगडा बंदोबस्त आणि नेत्यांची उमेदवारांची गाठीभेटी घेत हे आदित्य ठाकरे प्रचारासाठी निघालेले आहेत. भायखळा परिसरामधली ही दृश्य आपण पाहतोय. मुंबईतल्या भायखळा परिसरामध्ये आदित्य ठाकरेंची ही प्रचार रॅली निघालेली आहे. तिकडे अमित ठाकरे सुद्धा प्रचारासाठी मैदानामध्ये उतरलेले आहेत. आज ही नियोजित रॅली होती दोन्ही ठाकरे बंधूंची. तिकडे राज ठाकरे पुण्यामध्ये आहेत, त्यांची सुद्धा थोड्याच वेळात पत्रकार परिषद होणार आहे. राज ठाकरे सुद्धा काय बोलतात याकडे आपलं लक्ष असेल.